नमस्कार मित्रांनो, स्त्रियांविषयी आश्चर्यकारक मानसशास्त्रीय तथ्ये. नंबर 1, 30 ते 40 वयोगटातील महिलांची लैंगिक आकांक्षा तरुण मुलींपेक्षा जास्त असते. नंबर 2, स्त्री शारीरिकदृष्ट्या जेवढी समाधानी असते, मासिक पाळी दरम्यान तिला तितक्याच कमी वेदना होतात. नंबर 3, हायमेनचा स्त्रीच्या कौमार्याशी काही संबंध नाही. खेळताना, सायकल चालवताना किंवा कोणतेही साहसी काम करताना हा पडदा फाटू शकतो. नंबर 4, स्त्रिया त्यांच्या आयुष्यातील तब्बल एक वर्ष फक्त या विचारात घालवतात की आज काय घालायचं आहे. नंबर 5, पिरियड्स हा महिलांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. एक महिला तिच्या आयुष्यातील सरासरी 4 वर्षे मासिक पाळीमध्ये घालवते. नंबर 6, ज्या महिलांची उंची जास्त असते त्यांना कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. नंबर 7, उंच टाचांच्या हिल्स खरं तर पुरुषांसाठी बनवल्या गेल्या होत्या. जुन्या काळात उंच टाचेची चप्पल घालणे हा पुरुषार्थ मानला जातो. नंबर 8, पुरुष स्त्रियांपेक्षा जास्त खोटं बोलतात. पुरुष दिवसातून 6 वेळा तर महिला फक्त 3 ते 4 वेळा खोटं बोलतात. नंबर 9, स्त्रिया प्राचीन काळापासून शृंगार म्हणजेच मेकअप करत आलेल्या आहेत. प्राचीन रोममध्ये तर स्त्रिया शृंगार करण्यासाठी इतर नैसर्गिक साधनांसह चक्क योद्ध्यांचा घाम वापरत असत. नंबर 10, महिलांचे हृदय पुरुषांपेक्षा अधिक वेगाने धडकते. नंबर 11, जगात दर 90 सेकंदाला एका महिलेचा गर्भावस्थेत आणि बाळंतपणात मृत्यू होतो. नंबर 12, बालवयात मुलीचा मेंदू मुलांपेक्षा अधिक वेगाने विकसित होतो. म्हणूनच बालपणी मुली मुलांपेक्षा जास्त समजदार आणि मॅच्युअर दिसतात. नंबर 13, प्राचीन काळापासून महिलांवर अत्याचार होत आलेले आहेत. ब्रिटनमध्ये मेकअप केलेल्या महिलांना चटकीण समजून मोठी शिक्षा दिली जाई. नंबर 14, स्त्रियांचे डोळे पुरुषांपेक्षा 20% जास्त रंग ओळखतात. नंबर 15, स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त बोलक्या असतात. पुरुष दिवसभरात 7000 शब्द बोलतात तर महिला 20,000. नंबर 16, दारू म्हणजेच अल्कोहोल पुरुषांपेक्षा महिलांच्या शरीराचे अधिक नुकसान करते. अल्कोहोलमुळे महिलांमध्ये यकृताशी संबंधित आजार फार लवकर पसरतात. नंबर 17, महिला एकाच वेळी अनेक कामे करू शकतात. पुरुषांना मात्र हे सहसा जमत नाही. मात्र एकाच वेळी अनेक कामे केल्याने कार्यक्षमता घटते. नंबर 18, महिलांना मुद्दाम रिस्क घेणे आवडत नाही. मेंदूतील एका विशिष्ट भागामुळे आपण मुद्दाम रिस्क घेतो. महिलांमध्ये मेंदूचा हा भाग पुरुषांपेक्षा मोठा असतो. नंबर 19, लग्नानंतर बहुतेक पुरुषांचे वजन वाढते. याचे कारण त्यांच्या आयुष्यात आलेली पत्नी जी त्यांच्या खानपानाची चांगली काळजी घेते. नंबर 20, निर्णय घेताना स्त्रिया मनाचं ऐकतात तर पुरुष मेंदूचं. म्हणजे स्त्रिया भावनिक होऊन निर्णय घेतात, तर पुरुष तार्किक विचार करून निर्णय घेतात. नंबर 21, स्त्रियांमध्ये वास घेण्याची क्षमता पुरुषांपेक्षा जास्त असते. नंबर 22, स्त्रियांचा मेंदू पुरुषांच्या तुलनेत आकाराने लहान असतो, परंतु पेशींची संख्या समान असते. मेंदूच्या आकाराचा व वजनाचा बुद्धिमत्तेशी संबंध नसतो. नंबर 23, महिलांचे आयुर्मान पुरुषांपेक्षा जास्त असते. महिलांची रोगप्रतिकारशक्ती अधिक असल्याने हे घडते. नंबर 24, 70% स्त्रिया शारीरिक संबंधापेक्षा चॉकलेट खाणं जास्त पसंत करतात. नंबर 25, नवजात बाळाचा गंध आईवर एखाद्या ड्रग्जसारखा परिणाम करतो. म्हणूनच जन्मलेल्या मुलापासून त्याची आई फार काळ दूर राहू शकत नाही. नंबर 26, स्त्रिया पुरुषांपेक्षा दुप्पट वेगाने डोळे मिचकावतात. स्त्री एका मिनिटात 19 वेळा तर पुरुष फक्त 11 वेळा डोळे मिचकावतो. नंबर 27, सार्वजनिक ठिकाणी महिला पुरुषांपेक्षा अधिक जागरूक असतात. नंबर 28, मुले जसे आपापसात बोलतात अगदी तशाच मुलीसुद्धा आपापसात गप्पा मारतात. नंबर 29, स्त्रिया आपली चूक लक्षात आल्यावर पुरुषांच्या तुलनेत लवकर खेद व्यक्त करतात. नंबर 30, एखादी बातमी किंवा गोष्ट स्त्रिया पुरुषांपेक्षा अधिक वेगाने पसरवतात. नंबर 31, स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त स्वप्ने पाहतात. महिलांची स्वप्ने अधिक भावनिक असतात. पुरुषांना त्यांची स्वप्ने फार काळ लक्षात राहत नाही. नंबर 32, दरवर्षी 8 मार्च हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अनेक देशांमध्ये सार्वजनिक सुट्टी असते. नंबर 33, महिलांमध्ये लहानपणापासूनच चेहऱ्यावरील हावभाव, भावनिक गोष्टी पुरुषांपेक्षा चांगल्या पद्धतीने समजून घेण्याची क्षमता असते. नंबर 34, स्त्रिया सोशल प्रेशर, सामाजिक दबाव पुरुषा.